विश्व-भारती, लेखक साने गुरूजी, वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. विश्वमंगल. विश्वाशी एकरूप होण्यासाठी आपली भावना अनंत भावनांशी एकरूप केली पाहिजे. आपल्या भावनांचे क्षेत्र वाढवणे यातच मानवाची खरी प्रगती. ज्या मानाने तुमची भावना विशाल त्या मानाने तुमची उन्नती. मानवी भावना अधिकाधिक विशाल व्हावी म्हणून काव्ये, तत्वज्ञाने, कला, शास्त्रे, धर्म यांचे सतत प्रयत्न. तुमची इस्टेट किती यावरून तुमच्या जीवनाला किंमत नसून तुमची सहानुभूती किती व्यापक यावर ती अवलंबून आहे. आपली जाणीव मुक्त करण्यासाठी, विशाल करण्यासाठी किंमत द्यायला हवी. स्वार्थाचा होम ही किंमत. आत्मज्ञान हवे असेल तर देहार्पण करा. त्यागानेच वैभव. मनुष्याचे खरे स्वरूप म्हणजे विश्वव्यापी होणे, सर्वांशी मिळून जाणे हे आहे. मनुष्य स्वतःचा व सृष्टीचा दास नाही, तो मुळात प्रेम करणारा आहे. मनुष्याची मुक्ती व पूर्णता प्रेमात आहे. प्रेम म्हणजे काय? पूर्णपणे एकरूप होणे म्हणजे प्रेम. या सर्व विश्वाशी एकरूप होण्याची जी शक्ती, तिच्यामुळे जीव शिव बनतो. सर्व प्राणीमात्रांशी मनाने, बुद्धीने, प्रत्यक्ष सेवाकर्माने एकरूप होणे, सर्वांवर प्रेम करणे, परमात्म्यात स्वतःला मिसळणे, त्याच्यामध्ये आपण आहोत याचा अनुभव घेणे म्हणजे खरे मंगल, म्हणजे परमकल्याण. हे उपनिषदांचे सार. प्राणो विराट. जीवन विशाल आहे, अनंत आहे, याचा अनुभव घ्या. धन्यवाद.